नमस्कार, Marathi jodi चॅनलच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या घरी सुद्धा घट बसवण्याचं काम चालू आहे. माझ्या सासूबाई किती छान पद्धतीने तो घट बसवतात आणि त्यामुळेच तो एवढा भरभरून घट येतो ना, मी तुम्हाला दाखवते. चला आई, आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगता का की तुम्ही हे जे घट बसवताय याच्यामध्ये काय काय केलेलं आहे ते?
आता बघ, मी घेतलं हे टोपलं
हां,
आणि टोपल्याच्या खाली हे ठेवलंय असं.
आणणी.
हा, मांडणी मान, हा आणणी मन मांडणी मन.
अच्छा
आणि त्याच्यात मग गळूनी माती म्हणून मी टाकले एरंड्याची पानं आणि त्याच्यावर मी टाकली माती.
अच्छा
आता ही माती खड्याची आहे म्हणून मला थोडं अशी बघून बघून टाकावी लागते. आता ह्याच्यावर धान्य पेरायचं असं करून आणि मग त्याच्यावर हा, मग आता कुठं मुंबईला माती भेटती, पण आणली आता कुठून तरी विकत विकत आणावं लागतंय, काय करायचं.
अच्छा. बापरे, एवढी माती!
आणि योग्य असं खडं काढून असं टाकावं लागतंय त्याच्यावर, चांगलं करावं लागतंय असं जरा टास करून, म्हणजे येत्यात चांगलं. देवाचं करायचं तर चांगलंच करायचं ना.
आणि आता जे तुम्ही याच्यावरती धान्य हे करणार आहात ते कोणतं काय काय घेणार आहे धान्य ते?
कुणी सात धानाचा बसवतं, कुणी पाच धानाचा बसवतं, कुणी नऊ धानाचा बसवतं. जसं आपल्याकडे जसं धान्य असेल तसं बसवायचं. ज्वारी, गहू, जवस, परत खपलीचं गहू, करडी हे मुख्य आहे, हरभरा. पण आता इकडं मुंबईला काय बी टाकते ती रब्बीचं धान्य टाकावं लागतं, रब्बीचं.
अच्छा.
हा, खरीपाचं धान्य नाही टाकायचं, पण टाकते ती आता इकडं लोक काय भेटत नाही म्हणून काय करायचं.
हे बघा, इकडे घट बसवण्याची तयारी चालू आहे. आम्ही चौरंगाला किती मस्तपैकी पेपर लावून घेतलेला आहे. इकडे पूजा तर बघा किती सुंदर झालेली आहे, देवारा किती छान दिसतोय. कालच माझ्या सासऱ्यांनी ह्याला मस्तपैकी कलर लावून घेतलेला आहे. आज सकाळी पूजा झालेली आहे याची. ह्याला हे जे तुम्हाला दिसतंय ना, ह्याला हा चुना लावतात, आता ह्या देवाला लावतात. माझ्या सास सासऱ्यांच्या हातावरती परडी आहे, त्यामुळे आमच्याकडे कवड्याची माळ आणि परडीसुद्धा तुम्हाला मी दाखवतेच. हे बघा, देवबाप्पा तर किती छान दिसत आहेत. आणि आजपासून नऊ दिवस हे देव नागवेलीच्या पानावरतीच पूजले जातात. काही ठिकाणी असं म्हणतात की नागवेलीच्या पानावरती पूजत नाहीत, पण आम्ही पहिल्यापासून त्याच्यावरच पूजत आल्यामुळे आम्ही नागवेलीच्या पानावरच पूजत आहोत. किती सुंदर दिसतंय. आई, आता काय करताय तुम्ही?
आता मी ही धान्य टाकते बाळा, धान्य टाकते, ज्वारी, गहू आणि दुसरं मिक्स धान्य पाच धानाचा बसवते ती, तर मी ही टाकते. हे मिक्स धान्य हे बघ. आता काय इकडं भेटत नाही तर जे आहे ते आपलं अंबाबाई घेईल मानून, काय करायचं.
हम्म.
पेरायचं असं. आई राजा उद उद गट भरला भरला भरला, आली अंबिका माझ्या घरला. गट भरला भरला भरला, आली अंबिका माझ्या तू घरला. असं घट भरायचा.
आता ही वरतून परत माती टाकायची का थोडी?
हा, थोडी थोडी टाकायची माती, म्हणजे उगवून येतंय मग. थोडं थोडं टाकायचं असं.
हा, म्हणूनच दरवर्षी तुम्ही घट भरता की ती खूपच चांगला एकदम भरभरून येतो नेहमी.
हा, भरभरून येतो ना. हा, पाणी टाक मानसी याच्यात. चांगलं आहे ना पाणी ताजं?
हो हो, चांगलं ताजं पाणी घेतलेलं आहे.
हा, एक सुपारी टाक आणि एक लेकरवाळा हळकून टाक.
लेकरवाळा हळकुंड म्हणजे?
म्हणजे त्याला असं हे असतंय थोडं.
हो थांबा,
बघू आहे का नाही.
हळकुंड आहे पण लेकरवाळा नाही मिळत आहे.
नसू दे आता, काय करायचं.
हा, मग दुसरं देऊ का?
हा टाक.
जे आहे ते देवाला पावलं म्हणायचं.
जे आहे ती देवाला पावलं. अंबाबाई सगळं उत्पन्न करते तर आपण काय करणार? बघू आहे का थोडं लेकरवाळ? थोडस आहे. एक रुपया कुठं घे.
तुमच्याकडे
इथं बघा, हे बघा रुपया, सुपारी आणि हळकुंड. पानं घे माणसं, नारळ पान.
आई, गाणं म्हण की एखादं.
काय म्हणू आता गाणं?
पानं कुठे ठेवलं? तिकडेच आहे.
गटबाय घातला धानाचा कोऱ्या घागरीचा न गटम्या घातला धानाचा कोऱ्या घागरीचा न गटम्या घातला.
सकाळी वापरू तुझ्या, सकाळी वापरू.
माळ लांबवली पानाची नागवेली पानाची न माळ लांबवली पानाची नागवेली पानाची न माळ लांबवली.
आज तर लय सजली बाई तू.
हा, काय करायचं?
दुसरे अजून असतील ना
सजायचं, सजून सजून मजा करून देवाचं हे करायचं.
कांद्याच्या ह्याच्यात पण कांद्यामध्ये
पानं तिथं होती मोठी पानं का?
ते टोपलं भरताना काढावं लागेल,
आणि तुझ्या ह्याच्यात आता ही गेलं ग धागा,
कुठलं?
ते माळाचा तो मोठा गोदडीचा लक्ष्मण आणला.
कारण मला मोठा नाही काढायचा मला.
नारळ नारळ
किती पानं ठेवायचे?
पाच पाच.
नारळ.
आ, त्याच्यामध्ये काय हळकुंड, एक रुपया, सुपारी.
हा.
हां, आणि हे पाच पानं.
आमच्या धाराशिव जिल्ह्यात असंच बसवते ती. आम्ही खुद्द धाराशिव जिल्ह्याचं आहे, तुळजापुरापाशी गाव आहे आमचं.
देवी आली वाटतं, वाजत येते.
हा, आली देवी.
मामी, तुम्ही काय बनवतायत?
अहो, तिकडे घट बनण्याची तयारी चालू आहे, तिथपर्यंत मी हा साबुदाणा बनवते.
हा, बस बस.
खायचा का तुम्हाला?
हा, खाणार ना.
मग चला या पटापट.
ते उचलून मी माळ घालते.
हा इथे बनवलेला आहे, मिक्स करून ठेवलेला आहे, इथे पण मिक्स करून ठेवलेला आहे.
हे काय?
आणि सकाळी दोन जणांचे डबे गेलेले आहेत साबुदाण्याचे.
ए उठ गं तिची.
हे बघा किती सुंदर घट मांडून झालेला आहे.
अर्चना.
इथे मस्त ही अखंड ज्योत असल्यासारखा एक दिवा लावलेला आहे. इथे घट बसवलेला आहे. आणि हे आमचं मंदिर. इथे ही पहिली माळ चढवलेली आहे. ही पहिली माळ ही पानांची असते. तर हे बघा पहिली माळ, नंतर फुलांची माळ, वेगवेगळ्या फुलांची माळ बसवायला सुरुवात होते. चला मग तर आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. मी माझ्या व्लॉगला समाप्ती करत आहे. आजचा माझा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.